नमस्कार मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि मी आता बनवत आहे आलू पोहा. हे बघा, आलू पोहा बनवलेला आहे, कारण आमच्याकडे आलेले आहेत पाहुणे. पाहुणे आल्यामुळे आम्हाला आता थोडासा नाश्त्याचा पाहायचा आहे. हे बघा आलू पोहा. पोहा पोहा म्हटलं की मस्त वाटते, थोडा चांगला आवडते मला तर खूप आवडते बाबा. तुम्हाला आवडते की नाही तर हे माहिती नाही, पण मला खूप आवडते. आणि मी आता बनवलेला आहे आलू पोहा. हे बघा, आता पाहुण्यांना देत आहे मी. आता काहीतरी का करावं का करावं काही मला समजलेलं नाही, त्यामुळे मी आता त्यांना मला आवडल्यामुळे आलू पोहा मी पाहुण्यांना हे करत आहे. हे घे बेटा, नेऊन दे पाहुण्यांना, नाही तर चला तुम्ही माझ्यासोबत, मी पण नेऊन देते, पाहुण्यांची ओळख पण करून देते. हे बघा पाहुणे आहेत आमच्याकडे. हे माझी बहीण आहे, मोठी बहीण, माझ्या मोठ्या आईची मुलगी आहे आणि तिचा मुलगा हा पियुष आणि ती माझी मुलगी आणि हे माझे मिस्टर. हे बघा आलू पोहा दिलेला आहे आता मी यांना. आणि ही माझी मोठी बहीण आहे, तुम्हाला तर ओळखी सांगितली आहे मी आता आपण. हां चला आता आपण हे बघा आलू पोहा माझ्या मुलीसाठी सगळ्यांसाठी, सगळ्यांना सर्व झालेला आहे आलू पोहा. आपण पण या आलू पोहा खायला. आणि आता चढवत आहे चाय. आलू पोहा आलू पोहा खाल्ल्यानंतर आपल्याला चाय पाहिजेच आहे. एक मला सगळ्यांसाठी चाय मांडवलेला आता ठेवलेला आहे याच्यामध्ये गॅसवरती. आणि त्याच्यामध्ये आता मी टाकीन तडका, कशाचा, अद्रकचा. हे बघा, हा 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 हम्म तडका तडका म्हणजे तडका म्हणजे अद्रकमध्ये नाही का, म्हणजे अद्रक सॉरी अद्रक चायमध्ये टाकल्यानंतर त्याचा स्वाद एकदम, चायचा स्वादच एकदम सुंदर होऊन जातो आणि चांगला वाटतो चाय. हे बघा, हां चाय मांडलेला आहे ना. आता मी काय करणार आहे सांगा बघू, काय करणार आहे. हां आता मी खाना एक घेणार आहे स्वतःसाठी आलू पोहा. आणि हे बघा, हा अगोदर कॅमेरा ठेवलेला आहे मी ना, आता सेट करून आपल्याकडे एका जागी ठेवलेला आहे कॅमेरा. आणि तुमच्याकडे आता आलू पोहा घेत आहे सगळ्यांसाठी. आणि पाहुणे आले की घर किती सुंदर वाटतं, चांगलं वाटतं. मला आवडते पाहुणे आले की गजगज वाटते आपल्या घरी. आणि तुम्हाला आवडते का पाहुणे आले की ग चांगलं? मला तर वाटते, खूप खूप चांगलं वाटते, खूप आनंद होतो. आणि हे बघा पाणी द्यावं लागेल आता पाहुण्यांना. मी आता पाणी देते पाहुण्यांना. आणि हे बघा ग्लास. आणि आम्ही माठातलं पाणी वापरतो. तुम्ही तर फ्राय फ्रीजचं पाणी पित असाल बाबा, आम्ही तर माठातलं वापरतो. शुद्ध <laughs> माठ माठातलं पाणी वापरल्यामुळे हे बघा पाहुण्यांना देते मी माठातलं पाणी आता. आणि चला पाहुण्यांकडे जाऊया. हे घे, हा माझा मुलगाच होतो, म्हणजे माझ्या मोठ्या मुलीचा मुलगा म्हणजे माझा मुलगा. आणि <laughs> आता काय करावं काय करावं तुम्ही सांगा, आता काय केलं पाहिजे. आता मी सगळ्यांना सर्व केली आहे आलू पोहा. आता मी स्वतःसाठी पण आलू पोहा घेणार आहे आणि तुम्ही पण या आलू पोहा खायला. आणि आमच्यासोबत ह्या आमच्या मिस्टरांना पाणी देऊन देते दिली आता. आणि सगळ्यांना झाला आलू पोहा झाला, पाणी झाला, सर्वांना सर्व करून झाला. आणि आता मी स्वतःच खात आहे. या नाश्ता करायला या, कसा वाटला पाव बघूया. हा छान, एक नंबर. खूप स तुम्ही पण या नाश्ता करायसाठी. आणि खूपच चांगला झालेला आहे, मला खूप खूप आवडत आहे आलू पोहा, छान छान झालेला आहे.